सरकारी कार्यालय आणि कागदावरती विशिष्ट वजन ठेवल्याशिवाय काम होणारच नाही असा अनुभव अनेकांना आला असेल. त्यात महसूल विभाग तर त्याचे पेवच फुटलेले असते. इथे तर खुलेआम हे प्रकार होत असतात. कुसुमाग्रज यांनी स्वातंत्र्याला 50 वर्ष झाल्यावरती 50ची उमर गाठली असं म्हणत वाकडी वाट न धरणाऱ्यांना आवाहन केले होते. तसेच शेवटच्या काळोयात ते म्हणाले होते की जनसेवेस्तव असे कचेरी ती डाकूंची नसे गुहा, मेजा खालुनी मेजा वर्तुनी द्रव्य कुणाचे लुटू नका, असे हेच वाक्य मनातून पक्के करत एक अधिकारी काम करतायत. कोण आहेत ते अधिकारी, तसेच आता ते चर्चेत का आलेत हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतायत cut to cut. Nagpur विभागीय आयुक्तालयातील एक नेम प्लेटची पाटी सध्या सगळ्यांचे लक्ष वेधून घेते, कारण त्या पाटीवर लिहिलंय मी माझ्या पगारावर समाधानी आहे. या पाटीचे महत्त्व वाढवण्याचे कारण म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवणारे दोन व्हिडिओ आज प्रसिद्ध झालेत. त्याचसोबत एक धक्कादायक फोटोही व्हायरल झालाय. उबाठाचे नेते अंबादास दानवे यांनी शिंदे यांच्या शिवसेनेचे अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांच्या नोटांच्या बंडलासह असलेला व्हिडिओ सार्वजनिक केला. पण मनसे नेते संदीप देशपांडे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकारी लाचखोरीचे पैसे घेऊन कार्यालयाच्या ड्रॉवरमध्ये ते पैशाचे पुडके ठेवतानाचा व्हिडिओ जारी केला. या दोन्ही व्हिडिओमुळे सरकारचा भ्रष्ट कारभार पुन्हा एकदा पुराव्यासहित उघडकीस आला. त्यामुळे नागपूरच्या महसूल कार्यालयातील ही पाटी लक्ष वेधून घेते आणि ही पाटी लिहिली आहे विभागीय आयुक्तालयातील महसूल अप्पर आयुक्त राजेश खवले यांनी. सुरुवातीला हे राजेश खवले कोण आहेत हे आपण जाणून घेऊयात. तर अमरावती जिल्ह्यातील माहुली जहांगीर या गावात राजेश खवले यांचा जन्म झाला. त्यांना सुरुवातीपासूनच प्रशासकीय सेवेत रुजू व्हायची इच्छा होती, त्यामुळे त्यांनी तसे प्रयत्न सुरू केले. 1998 मध्ये पदवीपर्यंतचं शिक्षण झाल्यानंतर त्यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून देण्यात येणाऱ्या विविध परीक्षा दिल्या. ते सुरुवातीला मंत्रालय सहाय्यक म्हणून रुजू झाले. त्यानंतर पुन्हा MPSC ची परीक्षा देऊन 2000 मध्ये उपजिल्हाधिकारी बनले. राजेश खवले 2001 मध्ये अमरावती येथे परिवेक्षाधीन कालावधी पूर्ण केल्यानंतर बुलढाणा जिल्ह्यातील मंगळूरपेर येथे उपविभागीय अधिकारी बनले. वर्धा, यवतमाळ, वाशिम येथे निवासी उपजिल्हाधिकारी म्हणून त्यांनी काम केलं. गोंदिया येथे अप्पर जिल्हाधिकारी म्हणून काम केल्यानंतर आता ते नागपूर महसूल अप्पर आयुक्त म्हणून कार्यरत आहेत. आज ते अप्पर आयुक्त आहेत, पण त्यांनी शालेय व महाविद्यालयीन शिक्षण घेण्यासाठी तसेच उदरनिर्वाहासाठी त्यांना माहुली जहागीर येथे कपड्याच्या दुकानात काम करावे लागले. मोर्शी रोडवरील माहुली जहांगीर सारख्या गावात राहून रोज अमरावतीला 50 किलोमीटर अपडाऊन करून आणि कपड्याच्या दुकानात काम करून त्यांनी सनदी अधिकारी हा पल्ला गाठलेला आहे. असे सांगितले जाते की सकाळी कॉलेज, दुपारी दुकान आणि ते रात्रीपर्यंत चालणार, मग अभ्यास करायचा वेळ कसा मिळणार? पण त्यातून त्यांनी मार्ग काढला आणि त्यासाठी त्यांनी स्पर्धा परीक्षेच्या असलेल्या आपल्या आवाजात कॅसेट तयार करून घेतल्या आणि हे काम करत असताना ते कॅसेट ऐकत असायचे. त्यामुळे त्यांना सामान्य लोकांना संघर्ष काय असतो याची जाणीव आहे. पण अनेक जण आपली कामं ही लवकर व्हावीत यासाठी अधिकाऱ्यांना लाच देण्याचा प्रयत्न करतात. या प्रकाराला आळा घालण्यासाठी महसूलचे अप्पर आयुक्त राजेश खवले यांनी अतिशय वेगळ्याच पद्धतीने आपला संदेश भ्रष्टाचार करू पाहणाऱ्या लोकांना दिलाय.
या प्लेटविषयी बोलताना खवले म्हणाले की 5 महिन्यांपूर्वी मी माझ्या पगारात खुश असल्याची प्लेट माझ्या टेबलवर लावली आहे. या माध्यमातून मी माझ्या विभागात काम घेऊन येणाऱ्या सर्वसामान्य जनतेच्या अधिक जवळ जाऊ शकतो. लोकांच्या मनात असलेली किंतु परंतुची भावना या निमित्तानं दूर झाली. माझ्या अधीनस्थ काम करणारे इतर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करू शकलो. त्यांच्या या संदेशामुळे लाच देण्याच्या विचाराने आलेल्या व्यक्तीला ते धाडस करणे सोपे जाणार नाही. त्यामुळे प्रशासकीय कामकाजात प्रामाणिकपणा वाढण्यात मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त होते. महत्त्वाचे म्हणजे सरकारी कार्यालयाबद्दल नकारात्मक दृष्टिकोन बदलण्यासाठी एक अधिकाऱ्याची ही छोटीशी पण प्रभावी कल्पना लोकांच्या मनात आदर निर्माण करते. या उदाहरणामुळे सर्वच अधिकारी कर्मचारी तसे नसतात याची पुष्टी पुन्हा एकदा होते. याचबरोबर सामाजिक जाण असलेले अधिकारी म्हणून राजेश खवले ओळखले जातात. महात्मा फुले यांच्यावरती लेख संग्रहित करून त्यांनी क्रांतिरत्न गौरव ग्रंथ प्रकाशित करण्यासाठी पुढाकार घेतला. सावित्रीबाई फुले यांच्यावरतीही त्यांनी गौरव ग्रंथ काढला. पक्षीशास्त्राचीही त्यांना आवड आहे. या विषयावरील त्यांचे 2 पुस्तके नुकतीच प्रकाशित झालीत. हे सर्व होत असताना खवले यांच्या प्लेटमुळे 2 वर्षांपूर्वी सातारा पंचायत समितीमधील एक पाटी चर्चेत आली होती. सातारा पंचायत समितीमध्ये गट विकास अधिकारी म्हणून रुजू झालेले लातूर येथील सतीश बुद्धे यांनी मी माझ्या पगारावर समाधानी असा फलक लावलाय. विशेष म्हणजे दसऱ्याच्या दिवशी हा फलक लावल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी हा फलक लक्षवेधी ठरत आहे. या फलकावरती मी दौऱ्यावर असताना भेटू शकलो नाही तर मला खाली दिलेल्या मोबाईल क्रमांकावर निवेदन तक्रारी लेखी स्वरूपात संबंधित कर्मचारी अधिकारी यांच्या अभिप्रायानंतर व्हॉट्सअप मेसेज नाव व गावाच्या उल्लेखासह पाठवावा असा उल्लेख संबंधित फलकावर केलेला होता. खवले यांची पाटी सरकारी कार्यालयात भ्रष्टाचार सुरू असल्याची कबुली देते, पण खवले हे 2021 साली चर्चेत आले होते. गोंदियातील सगनबाई असे 80 वर्षीय आजींचे नाव आहे. त्या गोंदिया जिल्ह्याच्या गोरेगाव तालुक्यातील खाडीपार गावात राहतात. सागनबाई यांचा सूरजलाल नावाचा एक मुलगा होता. गेल्या वर्षी कोरोनामध्ये त्यांचा आकस्मिक मृत्यू झाला, तर या वर्षी सागनबाई यांची सून सीमा हिचाही कोरोनामुळे मृत्यू झाला. सूरजलाल यांना 2 मुली आहेत. त्यात मोठी मुलगी वैष्णवी ही 4 वर्षाची आहे, तर लहान मुलगी आरती ही 2 वर्षाची आहे. या दोघींचा सांभाळ ही एकटी 80 वर्षीय आजी करते. ही बाब गोंदियाचे जिल्हाधिकारी राजेश खवले आणि आदिवासी विभागाच्या लक्षात आली. त्यावेळी त्या वयोवृद्ध आजीबाई या वयात कुठे कामाला जाणार आणि नातींचा सांभाळ कसा करणार हे लक्षात आले. त्यावेळी खवले यांनी व्हॉट्सअपवर एक ग्रुप तयार केला. त्यावेळी वरिष्ठ अधिकारी यांच्या HOD ग्रुपमध्ये ही बातमी शेअर करताच जिल्हाधिकाऱ्यांसह 20 अधिकारी त्या आजींच्या मदतीला धावून आले होते. यावेळी 20 जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्येकी 500 रुपये प्रमाणे दर महिन्याला 10,000 रुपयांची मदत गोळा करून ती त्या आजीबाईंना देण्याचा निर्णय घेतला. तर आदिवासी प्रकल्प विभाग आणि आश्रमशाळा कर्मचारी यांनी 1.5 लाख रुपये या दोन्ही चिमुकल्या मुलींच्या नावे बँकेत FD करून ठेवले. यावेळी जिल्हाधिकारी राजेश खवले यांनी माय मी तुझ्या घरी आलोय ना, मग मी तुझाच मुलगा, असे म्हणत त्यांचे सांत्वन केले होते. तसेच गोंदिया आमगाव तालुका अंतर्गत येत असलेल्या मांडीपार गावात सर्पदंशाने मायलेकीचा मृत्यू झाल्याने अख्खे कुटुंब उद्ध्वस्त झाले. शिक्षण घेणाऱ्या दोन मुली आणि बाप दिव्यांग अशा परिस्थितीत त्यांचे पालनपोषण व शिक्षणाची जबाबदारी कोण घेणार असा प्रश्न निर्माण झाला होता. त्यावेळी अनाथांचा नाथ बनून गोंदियाचे जिल्हाधिकारी राजेश खवले धावून आले होते. त्यावेळी खवले यांचे सर्व स्तरावरून कौतुक झाले होते. आता ते पुन्हा अनोख्या आणि प्रेरणादायी प्लेटमुळे चर्चेत आलेत. तुमचं या जिल्हाधिकाऱ्यांबद्दल काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला नक्की सबस्क्राईब करा.